नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून एक अतिशय महत्त्वाचा GR जारी करण्यात आला आहे, ज्यामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या मत्स्य व्यावसायिकांना म्हणजेच मच्छीमार बांधवांना मदतीचा मोठा दिलासा देण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये आपण या मदतीची संपूर्ण माहिती, पात्रता आणि प्रक्रिया सविस्तर जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाने 29 ऑक्टोबर 2025 रोजी हा शासन निर्णय जारी केला आहे. या GRनुसार जून ते सप्टेंबर 2025 या काळात राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे मत्स्यसाठा, मत्स्यबीज, बोट, जाळी आणि मत्स्यबीज केंद्रांचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे शासनाने विशेष रिलीफ पॅकेज म्हणजेच मदत पॅकेज जाहीर केला आहे. तर मदतीचे दर आणि अटी काय आहेत ते जाणून घेऊया. तर बोटीसाठी मदतीचा दर आहे रुपये 6,000 अंशतः नुकसान झाले असेल आणि रुपये 15,000 पूर्णपणे नष्ट झालेल्या बोटींसाठी. नंतर जाळीसाठी रुपये 3,000 अंशतः नुकसान आणि रुपये 4,000 पूर्णपणे नष्ट झालेल्या जाळींसाठी. नंतर मत्स्यबीज केंद्र रुपये 10,000 प्रति हेक्टर नुकसान भरपाई अशी. नंतर मत्स्यसाठासाठी रुपये 60 प्रति किलो अपेक्षित मत्स्योत्पादनाच्या 50%पर्यंत. नंतर प्रक्रिया आणि अटी काय आहे ते पाहूया. प्रत्येक तलावासाठी नुकसान तपासणी व पंचनामा करण्यात येणार आहे. पंचनाम्यासाठी उपस्थित राहणारे अधिकारी कोणते आहेत ते पाहूया. तर सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय, नंतर पाटबंधारे विभाग प्रतिनिधी, नंतर तलाठी किंवा पोलीस पाटील, नंतर सरपंच, नंतर मत्स्य सहकारी संस्थेचा अध्यक्ष किंवा सचिव हे असे. तर सर्व कागदपत्रे तपासून नुकसान भरपाई थेट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. आयुक्त मत्स्य व्यवसाय यांना वेळोवेळी अहवाल सादर करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर ही मदत NDRF राष्ट्रीय आपत्ती निधीच्या बाहेरची असून राज्य शासन स्वतःच्या निधीतून देणार आहे. सर्व जिल्हाधिकारी यांनी पंचनामे करून प्रस्ताव शासनाकडे पाठवायचे आहेत. तर मित्रांनो, हा GR नक्कीच मच्छीमार बांधवांसाठी दिलासादायक आहे. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच आपल्या जिल्हा मत्स्य कार्यालयाशी संपर्क साधा. अशा आणखी महत्त्वाच्या शासन निर्णयांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. जय हिंद.